मीन राशी तुमचा जन्म चुकीचा नाही, पण का मिळाला मीन राशीत जन्म? धक्कादायक सत्य उघड! आत्ताच बघा हा व्हिडिओ. मित्रांनो, श्री swamisamarth स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींच्या कृपा या चॅनलमध्ये. मीन राशीत जन्म घेऊन चुकी झाली का? यामागचं सत्य. जीवनात कधीतरी प्रत्येकाला असं वाटतं, माझं नशीबच खराब आहे, माझ्या जन्माचं काहीच कारण नाही, इतरांसारखं माझ्या आयुष्यात सुख नाही. विशेषतः जेव्हा संकटे सतत समोर येतात, मानसिक थकवा जाणवतो, नातेसंबंधांमध्ये गैरसमज निर्माण होतात किंवा अपेक्षेनुसार गोष्टी घडत नाहीत, तेव्हा मनात हा प्रश्न उगवतो, मीन राशीत जन्म घेणं ही चूक झाली का? मीन राशीला अनेक जण अत्यंत भावनिक, कमकुवत किंवा गोंधळलेली समजतात. पण खरं पाहता या राशीत जन्म घेणं ही एका खोल आध्यात्मिक कार्यासाठी मिळालेली संधी असते. या राशीचे लोक जगाच्या दुःखाशी एकरूप होतात, त्यांना स्वतःपेक्षा इतरांची काळजी जास्त वाटते आणि म्हणूनच ते अनेक वेळा स्वतःला दोष देतात. परंतु त्यांच्या मनामध्ये असलेली करुणा ही एक वरदान आहे, ती त्यांना इतरांच्या आयुष्यात प्रकाश निर्माण करणारे दिवे बनवते. मीन राशीच्या व्यक्तीमध्ये कल्पनाशक्ती, अंतर्ज्ञान, आध्यात्मिकता आणि सेवा यांचा विलक्षण समन्वय असतो. त्यांचे जीवन सतत एका मोठ्या हेतूकडे नेणाऱ्या अनुभवांनी भरलेले असते, जरी त्यावेळी त्यांना त्याचा अर्थ कळत नसेल तरीही. म्हणूनच हा जन्म हा केवळ योगायोग नाही, तो ब्रह्मांडाने दिलेला एक संकेत असतो की तुमचं अस्तित्व एका मोठ्या कार्यासाठी आवश्यक आहे. या लेखात आपण मीन राशीत जन्म घेण्यामागचं गूढ कारण, त्यातून मिळणारी संधी, येणारी आव्हाने आणि त्यावर मात करण्याचे उपाय यांचा सखोल विचार करू. जीवनातील संकटे ही समाप्ती नाहीत, ती आत्मशोधाच्या प्रवासाची सुरुवात आहे आणि तुम्ही या प्रवासासाठीच जन्माला आला आहात. मग लोक का म्हणतात चुकी झाली? मीन राशीत जन्मलेली व्यक्ती मनाने अतिशय नाजूक असते. त्यांचे विचार खोल असतात, भावना प्रचंड तीव्र असतात आणि इतरांच्या वेदना आपल्या मनावर घेतल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही. त्यामुळे अनेक वेळा बाहेरून त्यांना समजून घेणं कठीण जातं. त्यावरूनच काही जण या राशीत जन्म घेऊन काय फायदा, चुकी झाली, यांचं काही चालत नाही असं म्हणतात. त्यामागची कारणे पुढीलप्रमाणे. एक. संवेदनशीलतेमुळे सतत त्रास. मीन राशीचे लोक जास्त विचार करतात, जास्त प्रेम करतात आणि त्यामुळे जास्त जखमी होतात. इतरांच्या वेदना स्वतःच्या वाटून घेतल्यामुळे त्यांना थकवा, निराशा आणि आत्मदया जाणवते. इतरांना हे समजत नाही आणि ते त्यांच्या या भावनिक स्वरूपाची थट्टा करतात. दोन. स्पष्ट निर्णय घेण्यास अडचण. त्यांच्या मनात सतत पर्याय असतात, कोणता मार्ग योग्य, कोणावर विश्वास ठेवावा, काय करावे, हे प्रश्न त्यांना सतत त्रास देतात. त्यामुळे त्यांच्या निर्णयांमध्ये विलंब होतो आणि त्यावरून लोक त्यांना कमकुवत, गोंधळलेले समजून नावे ठेवतात.
तीन. इतरांशी स्वतःची तुलना. त्यांच्या आसपास काही लोक धडाडीने, यशस्वीपणे पुढे जाताना दिसतात. त्यांना मात्र स्वतःच्या क्षमतांवर विश्वास बसत नाही. माझ्या आयुष्यात काहीच साध्य होत नाही अशी भावना मनात दाटते. अशावेळी ते स्वतःलाच दोष देतात आणि काही वेळा इतरांच्याही शब्दांचा प्रभाव घेऊन माझ्या जन्माचंच काहीच मूल्य नाही असं मानू लागतात. चार. जगाची कठोरता आणि स्वतःचा नाजूक स्वभाव. मीन राशीचे लोक प्रेम आणि समजूतदारपणावर जगू इच्छितात, पण वास्तवात जग कठोर असते. स्वार्थ, स्पर्धा, फसवणूक यांचा सामना करताना त्यांचे मन खचते. तेव्हा त्यांना वाटते, या जन्माने काय मिळालं? पाच. स्वप्न आणि वास्तव्यातील संघर्ष. त्यांच्या मनात मोठ्या आशा असतात, जग बदलण्याच्या, इतरांना मदत करण्याच्या, स्वतःही आध्यात्मिक उंची गाठण्याच्या. पण परिस्थिती त्यांना त्याप्रमाणे पुढे जाऊ देत नाही. हा संघर्ष सतत चालू राहतो. त्यामुळे त्यांना वाटते, हे शक्य नाही, माझ्या नशिबात हे नाही. सहा. स्वतःची काळजी घेण्याचा अभाव. इतरांची काळजी घेताना ते स्वतःकडे दुर्लक्ष करतात. योग्य विश्रांती, आहार, आत्मसंवाद, मानसिक आधार याकडे त्यांचे लक्ष नसते. परिणामी त्यांचे आरोग्य आणि मन दोन्ही थकते. यामुळे स्वतःच्या अस्तित्वावरच प्रश्न निर्माण होतो. लोक काय समजत नाहीत, त्यांची करुणा ही कमजोरी नाही, ती त्यांची ताकद आहे. त्यांचा अंतर्मुख स्वभाव हा पलायन नाही, तो आत्मशोधाचा मार्ग आहे. त्यांच्या डोळ्यांतून वाहणारे अश्रू हे पराजय नाही, तर सहानुभूतीचे प्रतीक आहे. त्यांना वेळ लागतो, पण त्यांचे निर्णय खोल असतात आणि इतरांसाठी प्रेरणा ठरतात. लोक चुकी झाली असं म्हणतात कारण त्यांना मीन राशीच्या मनाचा खोलपणा समजत नाही. त्यांच्या नाजूकतेला ते कमजोरी समजतात, पण प्रत्यक्षात ती एक विलक्षण आध्यात्मिक देणगी असते. या जन्माचा अर्थ शोधण्यासाठी वेळ, संयम आणि आत्मप्रेम आवश्यक असते. तुमच्यातली ही करुणा आणि संवेदनशीलता जगासाठी वरदान आहे, फक्त स्वतःवर विश्वास ठेवण्याची गरज आहे. का मिळाला मीन राशीत जन्म? गूढ आणि दैवी कारणे. मीन राशीत जन्म घेणं हे केवळ एक योगायोग नाही. हे विश्वाने, ब्रह्मांडाने आणि तुमच्या आत्म्याच्या गूढ नियतीने आखून दिलेलं एक विशेष कार्य आहे. बाहेरून जरी आयुष्य कठीण वाटत असलं तरी तुमचा जन्म एका मोठ्या आध्यात्मिक मिशनसाठी झाला आहे. यामागे काही खोल गूढ कारणे आहेत. एक. ब्रह्मांडाची योजना. तुम्ही एका दिव्य कार्यासाठी जन्माला आलात. प्रत्येक आत्म्याचा प्रवास ठरलेला असतो. मीन राशीत जन्म घेणं म्हणजे तुमच्या आत्म्याला करुणा, सेवा, त्याग आणि प्रेम यांसारख्या गुणांचा उपयोग करून जगात प्रकाश पसरवण्याची संधी मिळाली आहे. तुम्हाला मिळालेली संवेदनशीलता ही नुसती कमजोरी नाही, ती ब्रह्मांडाने तुमच्यावर ठेवलेली एक दैवी जबाबदारी आहे. तुम्ही इतरांसाठी आधारस्तंभ बनण्यासाठी, अंधारात हरवलेल्या लोकांना मार्ग दाखवण्यासाठी जन्माला आला आहात. दोन. कर्मयोगासाठी भूतकाळातील अनुभवांची परिपक्वता. मीन राशीत जन्म घेतलेल्या अनेक आत्म्यांनी मागील जन्मांमध्ये सेवा, त्याग किंवा आध्यात्मिक साधना केली असते.
त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा या गुणांवर आधारित कार्यासाठी पृथ्वीवर पाठवले जाते. तुम्ही पूर्वजन्मातील पुण्य, साधना किंवा अनुभव यांचा वारसा घेऊन आला आहात. आता त्याचा उपयोग मानवतेच्या सेवेसाठी करणे हीच तुमची नियती आहे. तीन. आत्मिक वाढ आणि मुक्तीसाठी जन्म. मीन राशीचा स्वामी गुरु असल्याने त्याच्या प्रभावामुळे तुमचं जीवन आत्मज्ञानाच्या दिशेने नेत राहते. तुम्हाला केवळ सांसारिक यश नको असते, तुमची खरी ओढ असते आत्मशांती, ध्यान, ईश्वराशी नातं आणि स्वतःला ओळखण्याची. तुम्ही या जन्मात स्वतःच्या आत डोकावून जगातील दुःखाशी एकरूप होऊन त्यावर मात करण्याचा मार्ग शोधण्यासाठी आलेले आहात. चार. प्रेम आणि करुणेचा संदेश जगभर नेण्यासाठी जन्म. तुमचं हृदय विशाल आहे. तुम्हाला कोणत्याही जाती, धर्म, भाषा किंवा वंश यांचा फरक जाणवत नाही. प्रत्येक व्यक्तीच्या वेदनेशी तुम्ही जुळून जाता. त्यामुळे तुमच्या शब्दांनी, तुमच्या उपस्थितीने किंवा तुमच्या कृतीने अनेकांचे जीवन उजळू शकते. तुमचा जन्म हे जगात प्रेम आणि समजूतदारपणाचा प्रकाश पसरवण्याचं साधन आहे. पाच. सर्व जीवांसोबत एकात्मतेचा अनुभव. मीन राशीचे लोक निसर्ग, प्राणी, समुद्र, आकाश आणि सूक्ष्म शक्तींशी सहज जोडले जातात. त्यांना प्रत्येक जीवात ईश्वराचे दर्शन घडते. त्यामुळे त्यांचा जीवनप्रवास हा सर्वांसोबत एक होण्याचा असतो. तुम्हाला दिलेला हा जन्म तुम्हाला विश्वाशी, निसर्गाशी आणि प्रत्येक जीवाशी आत्मीयतेने जोडण्यासाठी आहे. सहा. अंधारातून प्रकाशाकडे नेणारे दीपस्तंभ बनण्यासाठी. जगात जेव्हा लोक मानसिक थकव्याने, निराशेने किंवा एकटेपणाने ग्रासले जातात, तेव्हा तुमच्या अस्तित्वाची गरज असते. तुम्ही त्यांच्या आयुष्यात आशेचा किरण बनून उभे राहता. तुमचं शांत पण प्रभावी अस्तित्व इतरांना मार्ग दाखवतं, त्यांना पुन्हा उभं राहण्याची प्रेरणा देतं. सात. दैवी संरक्षण आणि मार्गदर्शन तुमच्या मागे असतं. तुमच्या जन्मासोबत अनेक आध्यात्मिक शक्ती कार्यरत असतात, गुरूंचं संरक्षण, देवतांचे आशीर्वाद आणि ब्रह्मांडाचा संकेत. तुम्हाला अनेक वेळा अडचणी आल्या तरी योग्य मार्गावर नेणारी शक्ती तुमच्यासोबत असते. तुमच्या प्रत्येक पावलावर ब्रह्मांड तुमचं संरक्षण करत असतं, फक्त तुम्हाला त्यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. अंतिम विचार. मीन राशीत जन्म घेणं हे कोणत्याही अर्थाने चूक नाही. तुम्हाला मिळालेला हा जन्म ही एक अद्वितीय संधी आहे, करुणा, समर्पण, आत्मशोध आणि आध्यात्मिक उन्नतीच्या मार्गावर जगासाठी दीपस्तंभ बनण्याची. जेव्हा तुम्हाला स्वतःवर शंका वाटते, तेव्हा आठवा, तुमचं अस्तित्व हे एका मोठ्या हेतूचा भाग आहे आणि ब्रह्मांडाने तुम्हाला जाणीवपूर्वक या कार्यासाठी निवडलं आहे. जीवनातील आव्हाने आणि त्यावर उपाय. मीन राशीच्या लोकांसाठी सविस्तर मार्गदर्शन. मीन राशीत जन्मलेल्या व्यक्तीच्या मनात करुणा, संवेदनशीलता आणि आत्मिक शोध यांचा प्रचंड आवेग असतो. पण या गुणांमुळे त्यांना काही विशेष आव्हानांचा सामना करावा लागतो. खाली त्या अडचणी आणि त्यावर उपाय यांचे सखोल विश्लेषण दिले आहे, जे त्यांच्या मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक वाढीस मदत करू शकते.
आव्हान एक, मानसिक थकवा आणि भावनिक असंतुलन. का होते? इतरांच्या दुःखाशी सहज जुळून जाणे, स्वतःकडे दुर्लक्ष करणे आणि सतत भावनिक प्रतिक्रिया देणे यामुळे मन थकून जाते. त्यांना वाटते की त्यांचा उपयोग कोणी करत नाही किंवा त्यांना योग्य आधार मिळत नाही. उपाय: दररोज किमान पंधरा मिनिटे शांत ध्यान करा, श्वासावर लक्ष केंद्रित करा. मी इतरांसाठी आहे, पण मला स्वतःसाठीही वेळ हवा, हा मंत्र स्वतःला दररोज सांगा. दर आठवड्याला एक दिवस स्वतःसाठी राखून ठेवा. छंद जोपासा, वाचन करा, निसर्गात वेळ घाला. स्वतःशी संवाद साधण्यासाठी डायरी लिहा, मनातले विचार, चिंता आणि आशा नोंदवा. आव्हान दोन, निर्णय घेण्यास अडचण आणि गोंधळ. का होते? मीन राशीचे लोक कल्पनाशक्तीने समृद्ध असतात. अनेक पर्यायांमध्ये अडकून राहणे आणि कोणता मार्ग योग्य हे ठरवण्यात अडचण येते. त्यांना नकाराची भीती आणि इतरांना दुखावण्याची चिंता असते. उपाय: मोठे निर्णय घेण्याआधी तीन प्रश्न स्वतःला विचारा. एक, यामुळे माझ्या आणि इतरांच्या भल्याला मदत होईल का? दोन, हा निर्णय माझ्या मूल्यांशी जुळतो का? तीन, मी हा निर्णय एक महिन्यानंतरही टिकवू शकेन का? निर्णय घेण्यासाठी वेळ निश्चित करा, उशीर करत राहिल्यास गोंधळ वाढतो. विश्वासू व्यक्तीशी सल्लामसलत करा, एकट्याने सर्व भार घेऊ नका. आव्हान तीन, स्वतःची तुलना इतरांशी करणे. का होते? इतर लोक यशस्वी होताना दिसतात आणि स्वतःची प्रगती मंद वाटते. यामुळे आत्मविश्वास कमी होतो आणि मी काहीच नाही अशी भावना निर्माण होते. उपाय: दररोज आपल्या तीन गुणांची यादी लिहा, जसे की सहानुभूती, संयम, शांतता. सोशल मीडियापासून थोडा वेळ दूर राहा, इतरांच्या चमकदार आयुष्यामुळे स्वतःवर प्रश्न निर्माण होतो. स्वतःच्या छोट्या विजयांचा साजरा करा, एका दिवसातील प्रगतीही महत्त्वाची असते. आव्हान चार, स्वप्न आणि वास्तव यामधील संघर्ष. का होते? त्यांचे स्वप्न मोठे असते, पण परिस्थिती त्याप्रमाणे सहकार्य करत नाही. त्यामुळे मन खचते आणि हे शक्य नाही अशी भावना येते. उपाय: स्वप्नांना छोटे टप्प्यांमध्ये विभागा, दर आठवड्याला किंवा महिन्याला साध्य होणारी उद्दिष्टे ठरवा. अपयशाला शिकण्याची संधी समजा, प्रत्येक चूक ही पुढच्या यशासाठी दिशा देते. प्रेरणादायी साहित्य वाचा, संत, योगी किंवा आत्मविकासाच्या कथा मानसिक ताकद वाढवतात. आव्हान पाच, स्वतःकडे दुर्लक्ष करणे. का होते? इतरांची सेवा करताना स्वतःची काळजी घेण्याचा विसर पडतो. यामुळे शरीर आणि मन दोन्ही थकते. उपाय: संतुलित आहार आणि विश्रांती याकडे लक्ष द्या. दररोज किमान तीस मिनिटे व्यायाम किंवा योगासन करा, मन आणि शरीर दोन्ही ताजेतवाने राहते. नाही म्हणण्याची कला आत्मसात करा, आपल्या मर्यादा ओळखा आणि आवश्यकतेनुसार विश्रांती घ्या.
आव्हान सहा, निराशेच्या लाटा आणि स्वतःवर शंका. का होते? सतत अडथळे येत राहिल्यास मनावर काळ्या विचारांचे दडपण येते. त्यातून मी काही करू शकत नाही असा निष्कर्ष निघतो. उपाय: सकाळी आणि रात्री सकारात्मक मंत्र म्हणा. मी शक्तिशाली आहे, माझ्या आत प्रकाश आहे, मी प्रत्येक अडथळ्यावर मात करू शकतो. आध्यात्मिक साधना किंवा प्रार्थना नियमित करा, यामुळे मनाला आधार मिळतो. गरज असल्यास मानसोपचारतज्ञ किंवा विश्वासू व्यक्तीशी संवाद साधा, मनातलं ओझं वाटून घ्या. मीन राशीच्या लोकांसमोर येणारी आव्हाने ही त्यांची कमजोरी नसून त्यांच्या आत्मिक प्रवासाची कसोटी असते. योग्य उपाय केल्यास त्यांचे मन संतुलित राहते, आत्मविश्वास वाढतो आणि ते अधिक सक्षम बनून इतरांसाठी प्रेरणा ठरतात. करुणा आणि संवेदनशीलता यांचा योग्य उपयोग केला, आत्मप्रेम वाढवले आणि संतुलित जीवनशैली अवलंबली तर त्यांचा प्रवास सुखकर आणि अर्थपूर्ण बनतो. मीन राशीत जन्म घेणं ही चूक नाही, एक मोठं दैवी कार्य आहे. मीन राशीत जन्म घेणं हे केवळ एका राशीच्या प्रभावामुळे झालेले सामान्य जीवन नाही. त्यामागे ब्रह्मांडाची मोठी योजना, आत्मिक साधनेचा मार्ग आणि जगाला प्रेम, करुणा, सहानुभूती आणि प्रकाश देण्याची जबाबदारी दडलेली आहे. हो, या जन्मामुळे तुम्हाला अनेक संकटांचा सामना करावा लागतो, मानसिक थकवा येतो, नकारात्मक विचार त्रास देतात, पण हे सगळं तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी आहे. तुमच्या संवेदनशीलतेला कमजोरी समजू नका. उलट तीच तुमची खरी ताकद आहे. तुमचं मन ज्या खोलवर जाण्याची क्षमता ठेवतं, त्या गाभाऱ्यातूनच तुम्हाला योग्य मार्ग मिळतो. तुमच्या शब्दांनी, तुमच्या सहवासाने आणि तुमच्या प्रेमाने अनेक लोकांना आधार मिळतो. तुम्ही जगासाठी दीपस्तंभ आहात, फक्त तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवण्याची गरज आहे. शेवटचा संदेश: स्वतःवर प्रेम करा, स्वतःला स्वीकारा आणि जगासाठी आशेचा किरण बना. तुम्ही एकटे नाही, ब्रह्मांड तुमच्यासोबत आहे. तुमचं हृदय मोठं आहे, त्याची किंमत जगाला आहे. अडचणी आल्या तरी हार मानू नका, त्या तुम्हाला अधिक सक्षम बनवण्यासाठीच येतात. तुमचा जन्म हा योगायोग नाही, हा दैवी संकेत आहे की तुम्ही जगासाठी आवश्यक आहात. दररोज स्वतःला सांगा, मी प्रकाश आहे, मी करुणेचा स्रोत आहे, मी पुढे चालत राहीन. तुमचं अस्तित्व सुंदर आहे. तुमच्या अश्रूंमध्ये शक्ती आहे, तुमच्या हसण्यात उपचार आहे आणि तुमच्या शांततेत आशेचा आवाज आहे. म्हणून स्वतःवर प्रेम करा, स्वतःला स्वीकारा आणि आपल्या अंतर्मनातील प्रकाश जगासोबत वाटा. तुमचं जीवन हे केवळ तुमचं नाही, ते असंख्य लोकांसाठी प्रेरणादायी दीपस्तंभ आहे. आत्मविश्वासाने पुढे चला, कारण विश्वाने तुम्हाला एका विशेष कार्यासाठीच जन्म दिला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.